नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत भेंडी बटाटा. हा भेंडी बटाटा करण्यासाठी मी ते दोनशे पन्नास ग्राम भेंडी घेतली आहेत, म्हणजे पाव किलो भेंडी घेतलेली आहे. आता ह्या भेंडीसाठी आपल्याला लागणारे साहित्य बघूया. तर इथे दोन मध्यम कांदे मी कापून घेतलेले आहेत आणि इथे दोन टोमॅटोही मी मध्यम असे कट करून घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतले. बाकीचे जे साहित्य आहे ते आपण रेसिपी करतानाच पाहणार आहोत. ही भाजी आपण या भिड्याच्या कढईमध्ये करणार आहोत, कारण ह्या भिड्याच्या कढईमध्ये केलेली भाजी रुचकर पण होते आणि लवकरात लवकर शिजते. आता यामध्ये आधी थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, तर भेंडी यामध्ये परतवून घेणार आहोत. भेंडी परतून घेतली ना की मग ती बुळबुळीत होत नाही, म्हणून आधी तेलामध्ये थोडीशी परतवून घ्या. आणि गॅसची आग इथे मी मोठी केलेली आहे. आता एकसारखं ही परतवत राहायचे. तर पहा, तेलामध्ये परतवल्यामुळे भेंडी अशी चांगली खुसखुशीत होते. तर इथे एक मोठा चमचाभर मी तेलामध्ये ही भेंडी एक मिनिटभर फक्त परतून घेतली. आता काढून घ्यायचे. आता इथे आपल्याला तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे. आता इथे गॅसची आच कमी करायची आणि यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरे, पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घालायचं आहे, एक तेजपान, त्यानंतर कांदा घालायचा आहे. आता इथे गॅसची आच मोठी करायची आणि यामध्येच एक मोठा बटाटा साल काढून असा मी कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घातला. आता परतवत राहायचं आहे मोठ्या आचेवरती. दोन तीन मिनिटं तरी आपल्याला इथे हा बटाटा परतवत राहायचा आहे, कारण बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो, भेंडी लगेच शिजते. यासाठी बटाटा आधी मी परतवून घेणार आहे दोन तीन मिनिटं. तर इथे दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आता गॅसची आच कमी करायची आहे. तर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक लहान चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये कोथिंबीर आणि हा जो टोमॅटो आपण कट करून घेतला तो घालायचा आहे आणि परत एकदा छान असं एकजीव करून घ्या. परतून झाल्यानंतर यामध्ये आता भेंडी घालायची आहे, जी आपण तेलामध्ये परतवून घेतलेली आहे. आणि सर्व आता मिक्स करून घ्या. आता इथेच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
त्यानंतर थोडीशी अगदी कसुरी मेथी घालायची. परत एकदा छान असं परतवून घ्या. आता यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही भाजी शिजू द्यायची. बटाटा आणि भेंडी शिजेपर्यंत अधूनमधून तुम्ही एक दोन वेळा तरी परतवून घ्या. तर इथे मी दोन तीन वेळा भाजी परतून घेतलेली आहे. भाजी छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बटाटा भेंडी दोन्ही शिजलेले आहेत. तर चमचमीत आणि चवदार अशी भेंडी बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.